सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि नमस्कार. मी पल्लवी स्वागत करते तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि बघा, सकाळी सकाळी नाश्त्याची गडबड सुरू होती. आमच्याकडे 8लाच नाश्ता लागतो, कारण की माझे मिस्टर नाश्त्याला येतात आणि 8लाच त्यांना नाश्ता तयार लागतो. म्हणून नाश्ता बनवून घेते मी अगोदर, मग बाकीचे कामं असते आपली चालू असते दिवसभर. आणि आज नाश्त्यामध्ये बनवत होती पालक पराठे आणि नाश्ता बनवत होती, मग जरा व्हिडिओ घ्यावा म्हटलं तुमच्यासोबत एक थोडासा. आणि सगळं आवरलं आणि बघा माझी पुतणी कशी तयार झाली, आंघोळ वगैरे झाली तरी सकाळीच, कारण की यांचा नाश्ता वगैरे झाल्यानंतर मग हिला खाली घेऊन जातात ते खेळायसाठी आणि म्हणून तिने सगळं आवरलं. आणि बघा किती छान दिसतंय, किती गोड दिसतंय. तिला म्हटलं पाद दे, म्हणजे पप्पी देते, ती कशी करते, फ्लँक किस कर देते आणि खूप क्यूट आहे. तशा तर 3 पुतण्या आहे मला, तुम्हाला समोर कळेलच, ब्लॉगमध्ये येईलच हळूहळू सगळे माहिती पडेलच. गावाकडे गेले की सगळे दिसतीलच. आणि तिला चप्पल घेतली होती वाजणारी, तर ती खूपच खुश होती. ती घालून सगळं घरभर फिरत होती, कारण की तिचा आवाज येतो ना म्हणून. आणि दुपारचं सगळं आवरलं, जेवण वगैरे झालं आणि आम्ही निघालो थोडं बाहेर. आता पाहुणे आले की थोडं शॉपिंग वगैरे करायला जावंच लागतं, ते तर नॉर्मल आहे. आणि मग लवकर जावं म्हटलं, कारण की सायंकाळच्या पुन्हा मार्केटला गेलं कसं लेट होतं आणि मग सायंकाळ स्वयंपाक वगैरे सगळ्या गोष्टी लेट लेट होतात. आणि मुलं आहे छोटं, त्याच्यामुळे लवकर आलेलं बरं राहतं. आणि आम्ही दोघीच गेलो, माझे दीर घरी राहिले होते आणि यांनी तर ड्युटीला गेले होते. आम्ही रिक्षाने गेलो आणि माझा मुलगाही येत नाही बरं सोबत, आता तो पण घरी थांबतो, त्या काकाकडे होता तो. आणि अगोदर गेलो साड्याच्या शॉपमध्ये, साड्या घ्यायच्या होत्या पण एका ठिकाणी तर काही आवडलं नाही, मग दुसऱ्या दुकानामध्ये गेलो. आता कोणत्या साड्या घेतल्या काय घेतल्या ते तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये नक्की शेअर करेलच मी. आणि साड्या घ्यायला थोडा वेळच लागतो. 2 साड्या घ्यायच्या होत्या, एक सासूबाईसाठी आणि एक जाऊबाईसाठी. आणि साड्या वगैरे घेतल्या, मग साड्या वगैरे घेतल्या आणि त्यानंतर मग गेलो, माझ्या पुतणीला ड्रेस पण घ्यायचा होता, तिच्यासाठी ड्रेस घ्यायला गेलो होतो. तिथे पण मग थोडा बराच वेळ लागला, कारण की मुलींचा ड्रेस छान असतात म्हणा, असं काही नाही, पण ती छोटी आहे त्यानुसार तिला सॉफ्ट लागत होता, म्हणजे एकदम हेवी वगैरे पण नव्हता लागत. आणि तिकडनं आलो, सगळं आवरलं आणि मग घेतली राखी बांधायला, कारण की राखीसाठी आले होते. आणि तसं मला 3 पुतण्या आहे, पण 2 अगोदरच येऊन गेल्या, तर त्यांच्या राख्या इथे ठेवून गेलेल्या आहेत माझी जाऊबाई. तर ही सगळ्या जसं एकूण 6 राख्या घेऊन आली आहे म्हणा ही, कारण की सगळेजण तर नाही येऊ शकत राखी बांधायला, बरंच लांब पडतं ना, म्हणून सगळ्यांच्या राख्या आणल्या. आणि यांचं थोडं फिरणंही होईल म्हटलं, छोटी आहे अगदी, तिला एवढं काही कळतही नाही, पण तरी जसं तर तिने बरंच म्हणजे समजदारपणे बांधल्या राख्या. आणि बघा छान अशी क्वीट, तोही पण छान बसला राखी बांधायला. आणि ही पण यांचं चाललं होतं, मग काय तिला फक्त तिने टिक्का वगैरे लावला आणि राख्या वगैरे माझ्या जाऊनेच बांधून दिल्या. तर ही छोटी आहे, तिला काय कळतं, तिच्यासाठी ते एक खेळच आहे म्हणा हे तरी, पण ठीक आहे म्हटलं. आणि असं मग राखी वगैरे बांधून वगैरे घेतली. आणि ते एकूण 6 राख्या म्हणजे माझ्या 3 पुतण्या हिला पकडून, एक चुलत पुतणी आणि 2 माझ्या बहिणीच्या मुली आहेत, अशा म्हणून एकूण 6 राख्या घेऊन आले होते सोबत ते. आणि 6ही राख्या त्याने हाताला बांधल्या आणि त्यालाही खूप खुशी होते बरं. एकटाच सध्या जरी तो एकटाच आहे आता या 3 बहिणीमध्ये, मला 3 पुतणे आहे आणि माझा मुलगा एक. मग संध्याकाळी सायंकाळला गेलो आम्ही थोडंसं मंदिरामध्ये, इथेच मंदिर आहे. आणि बघा कृष्ण म्हणजे कृष्ण जन्मामुळे किती छान सजवलं होतं मंदिरामध्ये. रात्रीला कार्यक्रम पण होता, पण माझी तब्येत एवढी काही ठीक नव्हती म्हणून आम्ही सायंकाळलाच गेलो होतो आणि संध्याकाळी जायचं ठरवलं होतं, पण माझ्या तब्येतीमुळे कसं रात्रीला जाणं झालंच नाही आम्हाला. आणि हे आतमध्येच मंदिर आहे आमच्या कॅम्पमध्ये आणि खूप छान म्हणजे जो हे आहे कार्यक्रम त्यांनी घेतला होता कृष्ण जन्माचा. आणि बघा, असा गेला मग आजचा पूर्ण दिवस. आणि हे मंदिर कसं वाटलं तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.